हॅलो एव्हरीवन, नमस्कार, जय श्रीराम. तर मित्रांनो, आज आहे 22 जानेवारी. आज आहे श्रीराम जन्मभूमी ayodhyaमध्ये श्रीरामांच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा. तर मित्रांनो, खूप आनंदाचा आणि उत्साहाचा क्षण आहे आज आपल्यासाठी. तर मित्रांनो, काही कारणास्तव आम्हाला जायला नाही भेटलं ayodhyaमध्ये. तर मित्रांनो, आम्ही आमच्या गावामध्ये त्याच उत्साहाने, त्याच आनंदाने आम्ही श्रीरामांच्या मूर्तीचे पूजन करणार आहोत. तर मित्रांनो, हा क्षण आपल्याला खूप आनंदाचा आहे, कारण हा क्षण आपल्याला 500 वर्षानंतर आपल्या पिढीच्या नशिबी आला आहे. तर मित्रांनो, हा खूप आनंदाचा क्षण आहे. तर मित्रांनो, आम्ही आमच्या गावामध्ये ना असं डेकोरेशन केलं आहे आणि गाव आणि आमचं मंदिर सजवलं आहे खूप मस्त असा. आणि मित्रांनो, थोड्याच वेळात आमच्या गावामध्ये आम्ही श्रीरामांच्या मूर्तीची पूजन सुरू करणार आहोत. आणि आम्ही मित्रांनो तुम्हाला आमचं गाव कसं सजलं आहे तेही दाखवू. आणि आमच्या गावामध्ये आज दिवसभर कार्यक्रम आहेत मित्रांनो. पहिले आम्ही मूर्तीचे पूजन करणार आहोत, त्याच्यानंतर जे 11 ते 1:30 जो कार्यक्रम आहे, जे प्राणप्रतिष्ठाचे व्हिडिओ लाईव्ह टेलिकास्ट आहे, ते पण आम्ही बघणार आहोत. तर खूप भारी वाटणार आहे, खूप आनंदी वाटणार आहे ते बघताच आम्हाला. आणि मित्रांनो, त्याच्यानंतर 3 ते 4 बायकांचं महिला मंडळांचं आमच्या इथे एक हळदी कुंकू आहे. आणि त्यानंतर 5:30 आणि 6च्या नंतर आमच्या इथे आहे हरिपाठ, त्यानंतर भजन आणि त्याच्यानंतर आहे महाप्रसाद. तर खूप मजा येणार आहे मित्रांनो. आज सगळीकडे खूप भक्तीचे वातावरण होणार आहे आणि एकदम असे खूप छान वाटणार आहे, कारण 500 वर्षानंतर श्रीरामांचे मंदिर होतोय ayodhyaमध्ये. तर खूप आनंदाचा क्षण आहे, खूप भारी वाटणार आहे आपल्याला. बास. आणि आता आपण जाऊयात मंदिरामध्ये, कारण मंदिरामध्ये आता मूर्तीचे पूजन सुरू होईलच, तर तेही बघू आपण. तर मित्रांनो, तुम्ही बघत राहा. जय श्रीराम.
मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
अयोध्यापती महाराज की, ayodhya धाम की, पवन सुत हनुमान की.
मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
ब्रह्मा
राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी, मीठे मीठे भजन मैं सुनाऊंगी. राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी. मीठे मीठे भजन मैं सुनाऊंगी. मेरी जिंदगी के सारे दुख मिट जाएंगे, राम आएंगे.
व्हावे देव संतांशी व्हावे, सत्कर्मयोगे वैराग व्हावे, सर्वामुखी मंगल गोड व्हावे. ज्या स्थळी हे हृदय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ.
प्रभू श्री रामचंद्र की
जय. बजरंग बली की जय.
श्रीरामनवमीला राम बसले रथात, अंकुर म्हाताऱ्यांचे नाव घेते सासरच्या गोतात.
बोला. राम राजात मारले बाण, कृष्ण राजात खाल्ले दही, विष्णू पाटलांच्या जीवावर करते इंग्रजी सही.
संसाररूपी सागराला सोबती मिळाला हौशी, गणेशरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. आवाज पण नाही आला, एका बाजूला आवाज आला असता. अजून इथंच चाललंय.
घ्या तरी.
ते शिक्का तुटला, मडका फुटला, देवदारी वल गेला, देवदारी पैका, नाव घेते ऐका, नाव घेते एक रघुनाथची लेक, नाव घेते कई नरेची बहीण, नाव घेते पाहुणी अनंताची मेवणी, नाव घेते काकी खंडूची भाची, नाव घेते तानी, नाव घेते जाई जयेंद्रची आई, नाव घेते तानी शांताराम पाटलाची राणी.
आणि तुमची मेथीचीच भाजी.
अगं नाही घेतलं.
सो मित्रांनो, आता चाललो आहे आम्ही मंदिरामध्ये. आता हरिपाठ सुरू होतोय. आता आमचे घर कसे सजलेत बघा, बाहेर सर्व दिवे लावलेत आम्ही. हे बघा, घराबाहेर दिवे लावलेत. हे आमच्या मधुरा दिदीची रांगोळी आणि आमच्या दोन मम्मी आणि काके बाग असे आहेत. आणि हा बॉडी बिल्डर सुम्या. आता आमची मम्मी आणि काके चालले मंदिरामध्ये ताट, आरतीचा ताट घेऊन. तर आता जाऊयात आपण. मस्त सर्वांच्या घरांसमोर दिवे लावलेत, तर खूप भारी वाटतोय. आता मंदिरामध्ये जाऊ आपण, हरिपाठ सुरू झालाय, तर तिकडे भेटतो आता. तर मित्रांनो, आता हे बघा आमचे श्रीराम आणि सीता.
आमचा अजून राम रेडी नाही झालाय, रेडी नाही झाला आमरा.
हे बघा,
ही आमची सीता मिष्टी.
ही मिष्टी, हे बघा, ही मिष्टी आमची सीता बनली आणि हा आमचा नचिकेत श्रीराम बनलेत.
जरा अजून थोडासा हाय बनायचा आहे.
अजून जरा चालू आहे. हे बघा मिष्टी कसली भारी दिसते. हे थांब, मिष्टी अशी अशी मस्त वाटते ना. हे बघा कसे दोघं मस्त दिसत आहेत. आणि हा नचिकेत श्रीराम आणि आमची मिष्टी सीता माता बनली बघा. मित्रांनो, आता मी आलोय मंदिराच्या इथे आणि मंदिराच्या इथे आमच्या गावातील मित्रांनी काय केलंय बघा, इथे दिव्यांचं मस्त की जय श्रीराम असं नाव लिहिलंय आणि इथे मंदिरासमोर एक रांगोळी काढले मस्त. आणि हा असा आमचा मंदिर आणि मंदिरासमोर आम्ही पताके लावलेत आणि झेंडे वगैरे लावलेत आणि प्रत्येक घरासमोर आम्ही झेंडे लावलेत. तर खूप भारी वाटतंय. आणि या नाव बघा, जय श्रीराम. तर सध्या चालू आहे बनवणं. हे बघा मित्रांनो, आमचा नचू आणि मिष्टी सीता माता आणि जय श्रीराम म्हणून आणलेत.
ए इथे बाहेर काय ते हे टाकायची का सतरंजी?
आणि हे बघा आमच्या महिला मंडळ कशा आल्यात आरतीचं ताट घेऊन आणि अजून येत आहेत बाकीचे. आणि आमचे गाव, हे आमचे गावकरी आहे बघा.
बाई होते ना घरी?
प्रभू श्री रामचंद्र की बजरंग बली की
जय, जय. का आमची सीतामाता आणि श्रीरामांचे फोटोशूट चालू आहे सध्या इथे.
जय श्रीराम बोला, जय श्रीराम.
जय जय श्रीराम बोला.
जय श्रीराम बोल ना.
अरे नाही नाही, जय श्रीराम बोल बोल.
बोल बाबू.
थांब थांब, मला एक फोटो काढू दे.
आता सरळ स्टेप.
बोल परत मिष्टी, परत बोल मिष्टी. जय श्रीराम. मिष्टी बोल.
बोल.
थांब, मिष्टी मिष्टी तू ये ना.
बोल.
बोल तू बोल ना, तू एक बोल.
वा. आता तू बोल. नाही,
एक पान मारताना घे ना त्याचा.
<laughs>
हा, तू घे धनुष्यबाण.
ए,
हा बघा, आम्ही गिफ्ट देतोय सीतामाता आणि आमच्या श्रीरामांना. हा मस्त आहे. फोटो काढ, फोटो काढ तू. फोन कुठे माझा दुसरा?
दादाची
हे बघा मित्रांनो, आता आरती झाली आहे. आता इथे आता आमचं अल्प उपहार घेण्याचा चालू आहे. द्या रे आम्हाला पण एक समोसा. आणि ते बाहेर सगळे मंडळी बसलेत, आमचे महिला मंडळ आणि पुरुष मंडळ. हे बघा.
अरे पाया कधी बघ पडशील.
नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम.
जय श्रीराम.
तर मित्रांनो, श्रीराम जन्मभूमी ayodhyaमध्ये श्रीरामांच्या मूर्तीचे जसे प्राणप्रतिष्ठा सोहळा आज साजरे झाला आहे, तसा सोहळा आम्ही आमच्या गावामध्ये खूप उत्साहाने आणि खूप आनंदाने हा क्षण आम्ही आमच्या गावाच्या मंदिरामध्ये साजरे केला आहे. प्रत्येक गावातील ग्रामस्थ मंडळ आणि महिला मंडळ यांनी ते या कार्यक्रमात, या क्षणामध्ये सहभाग घेतला आहे. खूप वेगवेगळे कार्यक्रम केले आहे, तुम्ही बघितले असाल. तर मित्रांनो, या क्षणाचे आपण साक्षीदार झालो आहोतच, तर आपण श्रीरामांच्या गुणांचे आपल्या जीवनामध्ये आचरण करूयात आणि आपले जीवन सुख समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो हे श्रीरामांच्या चरणी प्रार्थना.
आपले गाव, आपले ayodhya, आपले मंदिर, राम मंदिर.
राम मंदिर.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आता मी व्हिडिओ संपवतो आणि पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. राम राम.
राम राम.